डिफरन्स काय आहे म्हणजे व्हिटॅमिन सप्लिमेंट, मिनरल सप्लिमेंट आणि काही हर्बल सप्लिमेंट्स ह्याच्यामधला बेसिक डिफरन्स आपण बघायचं म्हटलं तर काय असेल?
आता Vitamin Supplements म्हणजे बेसिकली आपले वॉटर सॉल्युबल आणि फॅट सॉल्युबल विटॅमिन्स जे आहेत, त्या विटॅमिन्सचे म्हणजे सिंथेटिक फॉर्ममध्ये आपल्याला मिळतात. मिनरल्सही तसंच आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आयर्न असेल, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, तर ते सिंथेटिक फॉर्ममध्ये किंवा कशातनं एक्स्ट्रॅक्ट केलेले आहेत. म्हणजे आता कॅल्शियम शेलकॅल किंवा अशा पद्धतीने आपण एक्स्ट्रॅक्ट केलेले सप्लिमेंट्स असू शकतात. पण हर्बल सप्लिमेंट्समध्ये एक फरक आहे की वेगवेगळ्या हर्ब्समधनं किंवा वनस्पतीमधनं आपल्याला जे सप्लिमेंट्स आपण तयार करतो त्याच्यामध्ये पण काही अंशी विटॅमिन्स, मिनरल्स असू शकतात, पण त्याबरोबर त्याच्यामध्ये असे काही घटक असू शकतात जसे फायटो इस्ट्रोजन्स असतील, जे आपल्याला उपयोगी आहेत पण काही आपल्यासाठी घातकही आहेत. तर त्याचा एवढा रिसर्च झालेला आहे, त्याचा इफेक्ट किंवा इम्पॅक्ट प्रत्येक व्यक्तीला काय कसा होतो हे आपल्याला अजून माहिती नाही. त्यामुळे हर्बल सप्लिमेंट्स जरी मार्केटमध्ये असले तरी त्याचे क्लेम्स काय आहेत? बऱ्याच वेळेला असं दिसून येतं की काही हर्बल सप्लिमेंट सांगतात की हे नुसतं तुम्ही घेतलं की म्हणजे तुमचा डायबिटीस पूर्णपणे बरा होईल किंवा तुम्हाला अगदी कॅन्सर झाला असेल तरी ते पण पूर्णपणे, असे जेव्हा क्लेम्स असतात तर त्या सप्लिमेंट्सवर आपण विश्वास ठेवू नये, कारण असं काहीच नाहीये.
<laughs>
ट्रीटमेंट ही होलिस्टिक असते, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात. मेडिकल ट्रीटमेंट असते, न्यूट्रिशनल ट्रीटमेंट असते, इतर काही लाईफस्टाईल चेंजेस असतात, इतर वेगवेगळ्या पद्धतीने एखादी ट्रीटमेंट, एखाद्या व्यक्तीला आजार असेल तर आपण तो होलिस्टिक अप्रोच वापरतो. तर फक्त एखादा प्रॉडक्ट, हर्बल सप्लिमेंट घेऊन लगेच तुम्हाला फायदा होईल आणि लगेच तुम्ही टुणटुणीत व्हा असं कधीच होत नाही.